नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेला वारंवार विचारले जाणारे कवी, साहित्यिक व त्यांची टोपण नावे पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. पहिले आहेत यशवंत दिनकर पेंढारकर, यांना यशवंत या टोपण नावाने ओळखले जाते. पुढचे आहेत मोरोपंत रामचंद्र पराडकर, त्यांना मोरोपंत या टोपण नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर आहेत दत्तात्रय कोंडो घाटे, यांना दत्त या टोपण नावाने ओळखले जाते. पुढचे आहेत चिंतामण त्र्यंबक खानोलकर, यांना आरती प्रभू या नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर नारायण मुरलीधर गुप्ते, त्यांना बी या टोपण नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर आहेत गोपाळ हरी देशमुख, यांच्यावर वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्यांना लोकहितवादी या टोपण नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर माधव त्र्यंबक पटवर्धन यांना माधव जुलियन या टोपण नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर आहेत 8 दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी या टोपण नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर 9 शंकर काशीनाथ गर्गे यांना दिवाकर या टोपण नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर आहेत आत्माराम रावजी देशपांडे, त्यांना अनिल या टोपण नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर आहे 11 कृष्णाजी केशव दामले यांना आपण केशवसूत असे म्हणतो. यांच्यावरही वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारले गेलेले आहेत. त्याच्यानंतर आहे 12 सौदागर नागनाथ गोरे, त्यांना छोटे गंधर्व या टोपण नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर आहेत रघुनाथ चंदावरकर, यांना रघुनाथ पंडित असे म्हणूनही ओळखले जाते. त्याच्यानंतर आहे 14 हरिहर गुरुनाथ कुलकर्णी यांना कुंजविहारी या टोपण नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर आहे दासोपंत दिगंबर देशपांडे, त्यांना दासोपंत या टोपण नावाने ओळखले जाते. नंतर आहेत सेतू माधवराव पगडी, आपण यांना कृष्णकुमार या टोपण नावानेही ओळखतो. त्याच्यानंतर आहे नारायण वामन टिळक, यांनाच आपण रेव्हरंड टिळक असेही संबोधतो. त्याच्यानंतर आहे माणिक शंकर गोडघाटे, यांना आपण ग्रेस या टोपण नावानेही ओळखतो. नंतर आहेत वसंत ना मंगळवेढेकर, यांना आपण राजा मंगळवेढेकर असेही म्हणतो. त्याच्यानंतर आहेत कृष्णाजी चिपळूणकर, यांच्यावरही बऱ्याच वेळा परीक्षेमध्ये काय केलेलं आहे, प्रश्न विचारण्यात आलेला आहे. कृष्णाजी चिपळूणकर यांना आपण काय म्हणतो, तर यांना आपण मराठी भाषेचे जॉन्सन असेही म्हणतो. त्याच्यानंतर पुढे पाहूया.
त्याच्यानंतर 21 आहे केशवसुत यांना आपण आधुनिक काव्याचे किंवा कवितेचे जनक असेही म्हणतो. त्याच्यानंतर आहे 22 सावित्रीबाई फुले यांना आपण आधुनिक मराठी कवितेच्या जननी असेही म्हणतो. त्यानंतर आहेत संत सोयराबाई या पहिल्या दलित संत कवयित्री होत्या. त्याच्यानंतर आहेत त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांना आपण काय म्हणतो? बालकवी असे म्हणतो. यांच्यावरही परीक्षेमध्ये वारंवार प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर आहे ना धो महानोर यांना काय म्हणतो आपण? रानकवी असेही म्हणतो. त्याच्यानंतर आहे 26 यशवंत दिनकर पेंढारकर यांना आपण काय म्हणतो? महाराष्ट्र कवी या नावानेही ओळखतो. पुढचे आहेत ना वा केळकर यांना आपण काय म्हणतो? मुला फुलांचे कवी. त्याच्यानंतर आहे 28 न ची केळकर यांना आपण साहित्य सम्राट असेही ओळखतो. पुढचे आहेत 29 ग त्र्य माडखोलकर यांना आपण राजकीय कादंबरीकार असेही ओळखतो. पुढचे आहेत 30 शाहीर राम जोशी यांना आपण शाहिरांचा शाहीर असेही ओळखतो. याच्यानंतर आहेत दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्यावरही परीक्षेला भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. यांना आपण काय म्हणतो? तर मराठी भाषेचे पाणिनी असे म्हणतो. त्याच्यानंतर आहे 32 वि वा शिरवाडकर यांना आपण काय म्हणतो? कुसुमाग्रज यांच्यावरही परीक्षेला बऱ्याच वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर आहे 33 राम गणेश गडकरी यांना आपण बाळकराम किंवा गोविंदाग्रज असेही म्हणतो. पुढचे आहेत 34 प्रल्हाद केशव अत्रे त्यांनाच आपण केशव कुमार असेही म्हणतो. यांच्यावरही परीक्षेमध्ये प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. पुढचे आहेत 35 काशीनाथ हरी मोडक यांना आपण माधवानुज असे म्हणतो. पुढचे आहेत 36 विनायक जनार्दन करंदीकर यांना आपण कोणत्या टोपण नावाने ओळखतो? तर विनायक या टोपण नावाने ओळखतो. त्याच्यानंतर आहेत 37 विष्णू शास्त्री चिपळूणकर यांच्यावरही परीक्षेमध्ये भरपूर वेळा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. यांनाच आपण काय म्हणतो? मराठी भाषेचे शिवाजी असे म्हणतो. त्याच्यानंतर आहे 38 नारायण सूर्याजीपंत ठोसर यांना आपण काय म्हणतो? रामदास असेही म्हणतो. त्याच्यानंतर आहे 39 बा सी मर्ढेकर हे काय आहेत? तर हे मराठी नवकाव्याचे कवितेचे काय आहेत? जनक आहेत. त्याच्यानंतर आहेत दासोपंत दिगंबर देशपांडे यांना आपण दासोपंत या नावानेही ओळखतो. तर धन्यवाद मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण कवी, साहित्यिक आणि त्यांची टोपण नावे पाहिलेली आहेत. ही तुम्हाला परीक्षेमध्ये वारंवार विचारली जातात, त्यामुळे यांच्या तुम्ही नोट्स काढून ठेवू शकता. आणि असेच व्हिडिओ नवनवीन पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.